आपल्या ओझर चितेगाव ते मढी दिंडीचे मार्गदर्शक, दिंडी चालक श्री सुरेश आप्पा मंडलिक ओझर हे गेल्या दोन वर्षापासून आजारी होते. त्यांना चालता येत नव्हतं, अक्षरशः वाकरवर चालायचे. तर त्यांनी आत्ता हे अमृत ज्यूस नावाचं जे औषध आहे हे आत्ता चालू केलं आहे दोन महिन्यापासून. तर सध्या ते सायकलसुद्धा चालवतात. चा चालता तर येतच, वॉकरची गरज नाही, पण ते सायकलवर त्यांनी आडगाव ते ओझर हा प्रवाससुद्धा केला आहे. या औषधाचे रिझल्ट खूप छान आहे. तर तुम्ही कोणाला जर आजारी असेल, कोणताही आजार असेल तर हे औषध घ्यावं ही विनंती आहे. आणि रिझल्ट आपल्यासमोर आहे. जो माणूस उभा राहता येत नव्हतं, चा मांडी घालून बसता येत नव्हतं, ते आता आपल्याबरोबर उभे पण आहे आणि त्यांनी सायकलवर प्रवाससुद्धा केला आहे ओझर ते आडगाव ते ओझर. तर त्याबद्दल त्या निमित्ताने, म्हणजे ज्यांना उभं राहता येतं त्या निमित्ताने त्यांचा आज सत्कार केलेला आहे. आणि आपल्याला अत्यानंदाची गोष्ट आहे का ते पुढच्या दिंडीच्या वेळी आपल्याबरोबर पायीसुद्धा चालणार आहेत.